एका गुरुने आपल्या शिष्याला विचारले, तू कोणाला गुरु मानतोस? शिष्याने उत्तर दिले, आपण माझे गुरु आहात. गुरूंनी हसत विचारले, मग जीवनाने तुला काही शिकवले की नाही? हा प्रश्न ऐकून शिष्य थोडा विचारात पडला. काही वेळानं तो म्हणाला, गुरुजी, मी खूप संकटं पाहिली, अपयश अनुभवले, कधी एकटा पडलो, कधी कुणाचा आधार मिळाला, पण खरं सांगायचं तर या सगळ्या संघर्षांनीच मला सर्वात जास्त शिकवलं. गुरूंनी समाधानानं मान हलवली आणि म्हणाले, बरोबर, संघर्ष हाच खरा गुरु आहे. तो तुला सोडून जात नाही, तो तुला शिकवत राहतो. तो कठीण असतो, पण त्याच्यातूनच खरी प्रगती होते. म्हणून संकटं आली तरी घाबरू नकोस, त्यांना गुरु मान आणि शिकत राहा. अपयश हे शेवट नसते, तर नव्या सुरुवातीचं पाऊल असतं. जीवनात संघर्ष हाच खरा गुरु. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.